करायला याच्यातून एखाद्या लहान मुलाला उद्या मला जरी काही कमी जास्त झालं ना तर मी मागाशी नावं सांगितलेली आहे. खासदार अमोल कोल्हे, आमदार दिलीपरावजी वळसे पाटील, तुमचे दोन ऐका, बारबाई पठाडे साहेब, इदालचे तहसीलदार प्रांत, इदालचे ग्रामसेवक सुद्धा यांची एक रीट दाखल आहे ना, आमच्या मृत्यूस कारणीभूत आहे ना हायकोर्टात. तुम्ही तुम्ही कोर्टाला घाबरता ना सगळेजण, तर आम्ही सुद्धा आहे ना कोर्टातून काय करायचंय ना, जीव गेला तरी चालेल, आम्हाला काही फरक पडत नाही.
जेवून झोपले असाल तुम्ही, तो बसलाय तिथे, ऐकायला तयार नाही तो. बायकोला सांगून गेलाय, पुठी पुरीला पोटाशी कवटाळून गेला. आलो तर तुमचा आणि मेलो तर महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा माणूस, बस.